हा हिंदुस्थानच्या संघर्षाचा इतिहास आहे पूर्ण. अनेक प्रयोग केले लोकांनी. इस्लामी आक्रमणाचं स्वरूप जोपर्यंत लक्षात आलं नाही तोपर्यंत ते उपाय विफल झाले. उत्कट त्यागाच्या आणि शौर्याच्या कथा आहेत, उत्कट बलिदान आहेत, प्रेरणा उत्पन्न करणारी चरित्र, पण यश नाही मिळालं. आणि या सगळ्यांचा कसा अभ्यास केला असेल माहित नाही, पण या सगळ्यांचा अभ्यास करून, या सगळ्यांच्या चुका सुधारून शिवाजी महाराजांनी जो उपाय केला तो लागू पडला. आणि तो उपाय लागू पडल्याबरोबर, जसं कोरोनामध्ये व्हॅक्सिन मिळाल्याबरोबर लोकांनी व्हॅक्सिन टोचून घेतलं, तसं शिवाजी महाराज आग्र्याहून परत आले. औरंगजेब त्यांना कैदेत टाकूनही मारू शकला नाही आणि ते परत आले आणि सही सलामत स्वराज्य पुन्हा आहेच तिथे. हे जेव्हा सगळ्या देशात झालं तेव्हा राजस्थानमध्ये सगळ्या राजपूत सरदारांनी आपली भांडणं विसरून दुर्गादास राठोडच्या नेतृत्वाखाली जो संघर्ष केला, पुन्हा मोगली सत्तेचं पाऊल राजस्थानात पडू शकलं नाही. छत्रसालांनी आपलं राज्य स्थापन केलं. चक्रध्वज सिंह नावाचा राजा कूचबिहारचा होता, तो तिकडल्या दुसऱ्या एका राजाला पत्र लिहितो की शिवाजी महाराजांनी पश्चिमेत जसं केलं तसं आपण इथे करून या पाखंडी लोकांना समुद्रात बुडवून टाकू, आपण मिळून लढू, असं पत्र लिहितो. शिवाजी महाराजांची प्रेरणा. शिवाजी महाराजांचं राज्य तेव्हा किती होतं? आज सरकारी महाराष्ट्र आहे तेवढंही नव्हतं. परंतु शिवाजी महाराजांचा आग्र्याहून परत आल्याबरोबर हे निश्चित झालं की आता the Swaraj has come to stay. सगळ्यांना उपाय सापडला आणि सगळ्यांचे संघर्ष सुरू झाले आणि सगळे यशस्वी झाले. मग पुढे जी काही परकीयांची सत्ता राहिली ती स्वकीयांच्या दयेवर राहिली. इंग्रजमध्ये आले नसते तर कदाचित संपूर्ण सात्मीकरण होऊन आपला देश हा या सगळ्या पूजा राहूनही एकसंध देश असा दिसला असता. पुण्यश्लोक अहिल्यादेवींची 350 वर्ष चालू आहे.
त्यांचं सगळं पाहिलं, राज्य कर्तृत्व, सामाजिक, धार्मिक, आर्थिक, राजकीय सगळ्या क्षेत्रात त्यांनी जे जे केलं आहे त्याच्या मागची प्रेरणा लगेच लक्षात येते. तीच प्रेरणा चालू राहील. आणि म्हणून इंग्रजांच्या विरुद्ध लढताना सुद्धा शिवाजी महाराज इथेच होऊन गेले. इथे सुद्धा त्यांचं त्या पद्धतीने स्मरण व्हावं म्हणून जागरण केलं, रायगडावर उत्सव सुरू केला, टिळकांनी ते सगळं शोधून काढलं वगैरे वगैरे. अशी इथे स्थिती असताना सुद्धा रवींद्रनाथ टागोरांनी शिवाजी महाराजांवर कविता लिहिली. दक्षिणेमध्ये सिनेमामध्ये शिवाजीचं काम केल्यामुळे गणेशन यांचं नाव शिवाजी गणेशन पडलं. कारण या काळात शिवाजी महाराज नसले तरी शिवाजी महाराजांचं योगदान हे माणसाला लगेच कळलं, बिना भाषणाने कळलं. इतके मोठे शब्द त्याच्या शब्दकोशात नसतानाही कळलं, कारण ते मनात आहे, तो आत्मा आहे, त्याला स्पर्श झालेला कळतो. आणि म्हणून हे पुस्तक जे लिहिलं आहे की तंजावरमध्ये मराठे गेल्यावर तिथे काय काय झालं आणि त्यांनी काय काय केलं, ते सशक्त असताना ते सुद्धा लढले आहेत धर्माकरता, हिंदू समाजाचा बचाव त्यांनी सुद्धा केलेला आहे, राज्य विस्तारही केलेला आहे, अधर्माची सत्ता उखडून काढून धर्माची सत्ता स्थापन केलेली आहे. ती स्थिती शक्तीची नव्हती तेव्हा सुद्धा कला, संस्कृती या सगळ्या उत्तेजनां, या सगळ्या प्रेरणादायक गोष्टी तिथे त्यांनी वाढवल्या. म्हणजे सर्व स्थितीत जे करायचं ते धर्माकरता मरावे, मरून अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. धर्माकरता हे सगळं, ही आपली मूळ प्रेरणा आहे. ही आपल्या देशाला हा प्राण आहे. याकरता देश जेव्हा उभा राहतो तेव्हा तो उन्नत होतो आणि याला जेव्हा विसरतो तेव्हा तो अधःपतित होतो. हाच आपला इतिहास आहे. त्या इतिहासाचं पुन्हा एकदा प्रत्यंतर घडवणारं हे पुस्तक आहे. त्यात माहिती तर सगळी आहेच, पण त्या माहिती मागचं प्रेरणेतलं तत्व काय होतं त्याचंही वर्णन आहे, साधारण वर्णन आहे. आणि त्याची पुन्हा एकदा जरूर आहे, कारण हे पुस्तक सगळ्यांच्या वाचनात आलं पाहिजे. ते केवळ महाराष्ट्रातले लोक तामिळनाडूत गेले आणि त्यांनी काय काय केलं याकरता नाही, तर एका समान प्रेरणेतून आले असल्यामुळे भाषेचे, पूजा पद्धतींचे, खानपान रीतिरिवाजाचे भेद आपले उरत नाहीत. हे सगळं आपापलं कायम ठेवूनही आपण एकमेकांमध्ये बंधुवत असा व्यवहार करू शकतो. तो करू शकतो त्याचं मूळ कारण हे आहे. आणि त्या कारणाकरता आपण जर आपण जीवन जगत राहिलो तर आपल्या राष्ट्राला मोठं करू, जगाला धर्म शिकवू, जगाला सुखशांतीचा नवा मार्ग देऊ आणि स्वतःचंही जीवन धन्य करू. असा एका दगडात तीन पक्षी मारणारा हा मार्ग आहे. मुलांना याच्या गोष्टी सांगा, मुलांना यातली माहिती द्या, असं सगळं करून ही प्रेरणा आपण वाढवली पाहिजे. त्याकरता अत्यंत उपयुक्त हे जे पुस्तक झालंय त्याचा पूर्ण उपयोग आपण सर्वांनी करावा अशी विनंती आपल्याला करतो आणि माझे चार शब्द संपवतो.